म्हणजे मी इथे पहिला दोन हजार बावीसला जुलैमध्ये इथे फायर ब्रिगेडमध्ये जॉबला होतो, टेम्पररी होतो पहिला. आणि नंतरला पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होतो. तेव्हा मग पहिला इथे नाश्ता करायला यायचो रोज आणि रोज अकॅडमीचं नाव बघायचो, the career academy म्हणून, चॅम्पियन अकॅडमी. तर मी रोज बोलायचो की आज जाईन, आज जाईन, पण असं हे नाही केलं की आता जाईल म्हणून, कारण की आमची शिफ्टमध्ये काम असायचं, तीन शिफ्टमध्ये, मग जमायचं मला. मी पहिला आमच्या अ, स- सरांना बोललो की सर, मला जनरल शिफ्ट पाहिजे तिकडे आमच्या फायर ब्रिगेडचे. नंतरला मग तिथून जनरल शिफ्ट भेटली. त्यानंतरला मग इथे येऊन क्लासला ॲडमिशन घेतला. पहिला त्यांच्याशी बोलणं केलं की सर, मला असं असं बोललो, एक एक मार्काने राहिलो मी पोलीस भरतीला, प्र- प्र- म्हणजे दोन चार पाच अटेम्प्ट दिलेत मी. मग हे बोलले की या, आपण तुझ्याकडून करून घेऊ. मग तेव्हापासून मग इथून इथून मी चालत तिकडे जायचो टेल्को ग्राउंडला आणि मग प्रॅक्टिसला पण तिकडे होतो यांच्याकडे. आणि मग नोव्हेंबरमध्ये मी इथून परत मी माझ्या घरी गेलो मुंबईला. आणि मग ते सरांच्या कॉन्टॅक्टमध्येच होतो तेव्हापर्यंत. काय अडलं वगैरे तरी पण सरांना विचारायचो. मग मी योग्य मार्गदर्शन जे की आपल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी चांगले आहे. जो फीजमध्ये पण मला जेव्हा फीजची म्हणजे कमतरता होती, कारण की आम्ही इथे टेम्पररी कामाला, मला म्हणजे ते आमचं स्वतःचं भाडं वगैरे सगळं रूमचं बॅचमेंट होतं, म्हणून आम्हाला स्वतःच करायला लागायचं. त्यामुळे मग ह्यांना बोललो, सर, आम्हाला फीचं काय एवढं जमणार नाही. सर बोलले, तुला जेवढ्या जमेल ना तेवढी ती दिली नास तरी चालेल, पण तू ये क्लासला. बोललो, ठीक आहे सर. फीज दिली आणि सरांनी चांगलं ते मार्गदर्शन केलं आणि तुमच्यात पण ते जिद्द आहे आणि तुम्ही पण व्हाल. तर मी आत्ता पण मुंबईला पण एका मार्काने राहिलो, मुंबई पोलीसला पण. आणि इथं मग माझं सिलेक्शन झालं फायर ब्रिगेडमध्ये. आता ट्रेनिंग पण संपली, आता बावीस तारखेला जॉईनिंग आहे. सरांना बोलले एकदा येऊन भेटून जातो. ते आमच्या सरांना पण तिकडे भेटायचं ट्रेनिंगला, ट्रेनिंग स्टाफवाल्यांना, म्हणून आलेलो आज.
बरोबर. आपल्याकडे आला त्यावेळेस म्हणजे याकडे दिसत होतं की बाबा हाय करू शकतो हा काही ना काहीतरी. मला सांगितलं की चालतं की फीचा प्रॉब्लेम आहे, म्हणलं तू कर, कारण की मला दिसत होते स्ट्रेंथ की बाबा एकदम प्रामाणिकपणे करायचा. आधी पण ह्याच्याकडे नोट्स असायच्या, म्हणजे अभ्यास पहिल्यापासून करत होता हा. सगळ्यात महत्वाचं काय आहे की बाबा ह्याचा कष्ट आहे, ह्यानं खूप चांगलं कष्ट केलं, प्रामाणिकपणे अभ्यास करायचा, तिकडे गेल्यानंतर पण अभ्यास करायचा, ड्युटी करून अभ्यास करणं सोपी गोष्ट नाही. कारण आपल्याकडे पण बाकीचे पण तीन चार मुले यायची, पण त्यांची शिफ्ट बसली की त्यांना तर येणं जमत नाही. पण याने काय केलं की व्यवस्थित प्रॅक्टिस केली, त्यामुळे काय कुठं ना कुठं तर त्याला फळ भेटलेलं आहे. पोलीसपेक्षा एकदम चांगली ड्युटी त्यांची, फायरची, चांगलं पॅकेज, सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या आहेत. मग काय महत्वाचं आहे की तुम्हाला करणं महत्वाचं आहे. अकॅडमी हा काय असतो माहिती आहे का, एक सोर्स असतो.
प्लॅटफॉर्म.
हा, त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही फक्त उभं राहायचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅक्झिमम गोष्टी ना नाईन्टी पर्सेंट तुम्हाला स्वतःला द्याव्या लागतात, स्वतःला कराव्या लागतात. तुम्ही जेवढं प्रामाणिकपणे करताय तेवढ्या तुम्हाला सक्सेस भेटतो. की आमचा सर हा आहे म्हणून तुम्हाला सक्सेस नाही भेटत. तुम्ही स्वतः कोण आहे, तुम्ही स्वतः कोण आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. मग सर काय असतात की सर फक्त एक आपल्या पुढं चेहरा असतो की बाबा हा यांच्या मार्गदर्शनाने मी खाली करतोय एवढंच आहे. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे आपल्याला, तुम्ही किती कष्ट करताय त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. ठीक आहे, तर परत एकदा आपण प्रशांतला शुभेच्छा देऊया पुढील वाटचाल आणखी तुझ्या पण मला
पुढच्या एक दोन दोन हजार चोवीसच्या एंडिंगपर्यंत परत फायरची, मुंबई फायरची भरती निघणार आहे.
भरते आहे ना. हा
तर जेवढे असतील ना आपले एकशे बहात्तरपर्यंत हाईट पोरांचे वगैरे, त्यांचे पण ते पण प्रॅक्टिस घ्या.
हा
कारण की आपल्याकडचे इकडचे म्हणजे सातारा किंवा पुण्या साईडचे पोरच नाहीत मुळात मुंबईमध्ये, सगळे नगरकडचे, जळगाव वगैरे त्या साईडचे सगळे म्हणजे मुलं आपलेच आहेत, मराठीच आहेत.
हा
पण शेवटी आपल्याला जिथे म्हणजे आपण जिथं स्थायी आहे तिथले मुलं पाहिजे असतात ना, ते नाही. आता इथे पण भरपूर जागा निघणार आहेत या पिंपरी चिंचवड हा फायर ब्रिगेडला.
पिंपरीला.
त्याला काय फक्त बारावी पासचं क्वालिफिकेशन असलं तरी चालतं, फक्त एवढंच की प्रॅक्टिस चांगली पाहिजे. जे की आपल्या पोलीस भरतीचं जेवढं आपल्या फिजिकल असतं ना तेच असतं, फक्त एक्स्ट्रा काय ते डमी वगैरे घेऊन पळणं वगैरे असतं, ते फक्त करून घ्या.
हा बरोबर.
परत स्विमिंग वगैरे इकडे कसं आपलं हे आहेत ना घाट वगैरे आहेत, नदी वगैरे, त्यामुळे स्विमिंग वगैरे इकडे असणार, त्यामुळे हे पण चांगलं आहे.
हा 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 पण चांगला ऑप्शन आहे आपल्याला बघा, फायरचा पण चांगला ऑप्शन आहे एकदम.
हां, फायरचा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. ड्युटी पण आठ तासाच असते आणि एकदम रिलॅक्स आहे.
हा
फॅमिली, आपण फॅमिलीसोबत राहू शकतो असं आहे. तर पोलीसमध्ये कसं फॅमिली लाईफ भेटत नाही. जसं आपण आपले बोलतात ते वर्दी असतात, मला पण कुठे कमीपणा वाटतो की वर्दीच पाहिजे होती मला, कारण की दोन हजार चौदापासून मी करतोय भरती, पण नाही भेटली. नशीब नशीब बोलू शकता किंवा काय, पण
हम्म गुड, चांगलं पण आहे, हे पण चांगली ड्युटी आहे, काय अडचण नाही एवढी.
हां,
ठीक आहे,
तर तुम्ही होऊ शकता सगळे. तर सरांना आवर्जून भेटायला बोललो, सरांना पहिला कॉल करतो. काल कॉल केलेला, सर मी उद्या येणार आहे. त्यांनी पहिला मेसेज केलेला, तू येणार आहेस की नाही इकडे, एकदा येऊन जा, म्हणून आलेलो.
ठीक आहे, चला चला या.